काय सांगा दादा, काय नेमकी घटना आहे आणि तीन वर्षाचा आपलं बाळ दगावलेलं आहे?
दादा, जसं आम्ही आमचं बाळ अठरा तारखेला आणलं होतं जावळे हॉस्पिटलला, त्याची ट्रीटमेंट चालली होती, तरी सात आठ महिने झाले ट्रीटमेंट चालली होती. तर ते ट्रीटमेंट जरी त्यानं म्हणले की आपल्याला आता याला इंजेक्शन मारावं लागेल आठ महिन्यानंतर. तर आम्ही आठ महिन्यानंतर बाळाला आणले इंजेक्शन मारायला, म्हणे की तो इंजेक्शन मारा का तो बाळ चालायला लागेल आणि प्लास्टर पण बांधायला लागेल एकवीस दिवसाचं. आम्ही सगळं पण हा बोलले त्याला. तर मग आम्ही बोलले त्याला की आम्हाला आमच्या नंतर म्हणजे आमच्याकडे पैसे नाही आहेत, आम्ही दोन महिन्यानंतर करू. तर ते बोलले चला ठीक आहे चालेल म्हणे, दोन महिन्यानंतर करा म्हणे तुम्ही. तर आम्ही विचारलं किती खर्च येईल, तर म्हणे ऐंशी हजार रुपये खर्च येईल. आम्ही बोलले आमच्याकडे इतके पैसे नाही, तर आम्ही दोन महिन्यानंतर हे पैसे अरेंज अरेंज करू आणि ऑपरेशन करू. तर आम्ही अठरा तारखेला आमच्या बाळाला आणले होते. तर अठरा तारखेला आम्ही हसता हसता बैल आण म्हणजे घरून आणलं आमच्या बाळाला, चांगला खेळत आणला बाळाला आम्ही ना. तर त्याच्यानंतर त्यानं साडेपाच वाजता बाळाले ऑपरेशनसाठी नेला आणि काय इंजेक्शन मारलं, काय प्लास्टर केलं ना, कांचं इंजेक्शन मारलं त्यानं, तर बाळ म्हणे की त्या तीन तासानंतर होसा म्हणे येईन. तर तीन तास होऊन गेले, चार तास झाले, दोन तीन दिवस होऊन गेले, बरं बाळा होश म्हणे की आला नाही. आणि दाबी हॉस्पिटलला आम्ही संध्याकाळी कालदी सहा वाजता संध्याकाळी मृत घोषित करून दिला बाळाला. काय केलं ना असं, कोणतं इंजेक्शन मारलं आमच्या बाळाला? आम्हाला न्याय पाहिजे.
इंजेक्शन कितीचं होतं साधारण?
साधारण तरी बी इंजेक्शन वीस पंचवीस हजारला सांगलं होतं आम्हाला एक इंजेक्शन त्यानं.
साठ हजार रुपयापर्यंत खर्च आहे.
आणि आम्ही विचारलं पण की इंजेक्शन इथलं महाग आहे तर म्हणजे फॉरेनचं आहे तर बाळाला म्हणजे असं काही दिक्कत तर नाही होणार ना, प्रॉब्लेम तर नाही होणार बाळाला, जसं की आमचं काही ठेस जसं. तर नाही म्हणे बाळ एकदम नॉर्मल आहे म्हणे, तुमचं काहीच होणार नाही बाळाला, एकदम बाळाला आम्ही गॅरंटी घेता की बाळ चालेल म्हणे तुमचा. आणि आमचं बाळ तर जे इंजेक्शन मारले त्यानं काय केलं ऑपरेशन काय नाही, आम्हाला काही सांगता नाही काही नाही, फक्त दवाखाने फिरतं आम्हाला दोन तीन दवाखाने. आणि जे आम्ही घाबरले इथले की जसं आमच्या पहिले ज्या बाळाचं ऑपरेशन होलं होतं तरी तो बाळ पण तरी एक बाळ वारला.
एक आप लोग इधर क्लोज आ. थांबा थांबा थांबा.
आमचा बाळ आमचा बाळ आम्ही जावळे हॉस्पिटलला ॲडमिट केला अठरा तारखेला. त्यांनी सांगितलं होतं की इंजेक्शन वगैरे सोडावे लागतील. तो चालायचा ना, स्वतःने चालायचा, बाकी सर्व गुण करायचा, हसायचा, बोलायचा, सर्व करायचा, फक्त चालायचा नाही तो. तर आमची ट्रीटमेंट जावळे हॉस्पिटलला चालू होती त्याची. तर जावळे हॉस्पिटलमध्ये दोन महिन्या अगोदर ते आम्हाला असे बोलले की आपल्याला इंजेक्शन सोडावं लागतील, इंजेक्शन सोडल्यानंतर तुमचा बाळ चालेल. तर आम्ही दोन महिन्यानं त्यांना बोललो की हा ठीक आहे, आम्ही इलाज करायला तयार आहे. तर आम्ही त्यांना विचारलं पहिलेच की इंजेक्शन जर दिले तर बाळाची काही कंडिशन असं काही होऊ शकतं का बाळाले? तर ते डायरेक्ट बोलले की बाळाला काहीही होणार नाही, ते फक्त इंजेक्शन दिल्यावरती बाळ आपलं असं वाटतं आपल्याला की अर्धा घंटा झोपला आहे, बस तेवढंच लागतं म्हणे, दुसरं बाळाला काहीही होणार नाही. आम्ही असं मी माझे मिसेस आम्ही ना जेव्हा पण गेले डॉक्टरांकडे तेव्हा विचारलं डॉक्टरांना की डॉक्टर काही होईल का? तर ते बोलले याच्याने काही होत नाही. म्हटलं ठीक आहे.
पण जेव्हा त्यांनी इंजेक्शन सोडले तेव्हापासून आमचं बाळ बेशुद्ध आहे. तर बेशुद्ध असल्याने डा अठरा तारखेला बेशुद्ध ठेवलं त्यांनी आणि आज उद्याच्या दिवशी सहा साडेसहाला डायरेक्ट मृत्यू घोषित केला त्यांनी.
या या संदर्भात तुम्ही काही तक्रार वगैरे केली आहे का? काय दाखल?
तक्रार करायला आम्ही गेलो होतो
एकोणावीस तारखेला बारा साडेबारा वाजता.
एकोणावीस ता म्हणजे अठरा तारखेला आम्ही बारा बारा वाजेच्या अठरा एकोणावीस तारखेच्या मध्ये बाराला गेलो आम्ही. तर तिथे ते बोलले की साहेब नाही आहे, तर आता होऊ शकत नाही, तर तुम्ही सकाळी या दहा अकरा वाजेला. पण आमचं बाळ सिरियस असल्यामुळे आम्ही सकाळी गेले नाही, त्याच्यानं आम्ही नोंद केली नाही.
गेलो नाही.
आणि ज आम्ही ज्याच्याजवळ बी जात आहे त्याला काही सांगतो आहे, डॉक्टरांकडे गेले, डॉक्टर आमच्या सीधे सांगत नाही. डॉक्टर म्हणतात आमच्याकडे असं कंडिशन आहे, तिकून आलं आम्ही काही करू शकता नाही. त्यांनी आम्हाला तीन हॉस्पिटल बदलवायला लावले आणि तिघं हॉस्पिटलमध्ये आम्हाला काही चांगलं नाही की बाळाला काय झालं आहे काय नाही.
बाळ कसं आहे, काय आहे, काहीच चांगलं नाही.
कारण तीन जेव्हापासून आम्ही बाळाला ॲडमिट केलं तेव्हापासून बाळाचे डोळे लागेल ते लागेल आहे, बाळ काहीच करत नव्हता. आम्ही मागणी
मागणी काय आहे तुमची आता?
आमचं बाळा झालं तर काय झालं आहे आम्हाला मागणी आहे फक्त.
आमची
आमच्या बाळाचं सांगा तुम्ही, प्रूफ द्या की त्याला तुम्ही काय इंजेक्शन दिले.
आणि हे बाळ आमचंच नाही, आमच्या आधी आमच्या बाळाच्या एक दीड ऑपरेशनच्या एक दीड घंटा पहिले एक बाळ तिथे मृत्यू घोषित केला त्यांनी. तिथे त्या बाळाचं पण तेच झालं होतं. आज आमचं झालं, अजून उद्या कोणाचं होईल.
हां, कोणाचं व्हायला ना पाहिजे त्यासाठी आम्हाला ऑब्जेक्शन उचलायचे त्यांच्यावर.
आणि जे आमचं दुःख आहे ना ते दुसऱ्याला नको. माझी मिसेस तीन चार घंटे झाले बेशुद्ध पडली आहे, तीन चार घंटे झाले माझी बे मिसेस बेशुद्ध पडली आहे.
आम आमचं काय गुजरते आम्हाला माहिती आहे आता, आमचं काय बीतते आम्हाला माहिती आहे.
त्यांनी आत्महत्या करण्याची कोशिश केली तरी पण हे काही आमचं ऐकायला तयार नाही आहे.
कोशिश केली, छतून कुदत होती ते.
भाई भरती आहे त्यांची भुसावळला.
आणि आम्ही त्यांना काही विचारायला गेलो जर आम्ही आमच्या जिम्मेदारीनं की नाही आम्हाला सांगा तुम्ही का झाला असं, तर ते आम्हाला दाबून टाकता की तुम्हाला काय माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे का, मेडिकल माहिती आहे का, असं सांगता आम्हाला.
चार तास झाले भरती आहे.
आम्ही इतके पागल नाही ना की आमचं बाळ आम्ही पैसे देऊन मारणार. तुम्हाला आम्ही तुमच्यावर भरोसा करून राहिले, तुम्ही आमच्यातून पैसे घेऊन राहिले, आमचे बाळ मारून राहिले.
पी एम केल्याच्यानंतर तर काही पुरावा देता नाही.
आमच्यासारखे किती लोक आहे.
आम्ही आम्हाला
आज
मागणी काय तुमची आता?
न्याय पाहिजे,
मागणी काय?
पोलिसांनी, कलेक्टर साहेबांनी कोणी त्याच्यावर
आम्हाला न्याय पाहिजे. आजच्या याच्या पुढे म्हणजे कोणा बाळाला असा त्रास न हो जो आम्हाला होतोय आज. कोणा म्हणजे कोणाचे आई वडील ज्यांना असं की असं ह्या
आज दोन बाळांचा जीव घेतला मॅडम त्यांनी, अजून पुढे कोणाचा व्हायला नको याच्याकरता पोलिसांनी त्याच्यावर जास्तीत जल्दीत जल्दी ॲक्शन घ्यायला पाहिजे, हेच आमचं
हां हां
आमचं म्हणणं आता फक्त असं आहे की बुवा पी एम झाल्यानंतर आमच्याकडे पुरावा काहीच नाही आहे, ते काहीच द्यायला तयार नाही आहे.
म्हणणं आहे मॅडम.
प्रूफ द्या आम्हाला, आम्ही जाऊ बाहेर निवडून.
आम्हाला प्रूफ द्या. आम्ही तोपर्यंत आम्ही जो जोपर्यंत डॉक्टरांवर काही ॲक्शन होत नाही, गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत आम्ही काहीच करू शकत नाही.
त्यांना.
आम्ही पेशंटला आपल्या बॉडीला आम्ही हातात घेणार नाही.
त्यांनी माझ्याकडून.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर जो बी काही आहे, जे जावरे डॉक्टर आहे, जावरे डॉक्टरांना काय करायचं आहे आणि नाही करायचं आहे तो सर्व जबाब पोलीस स्टेशनला ती देणार.